नमस्कार, आपलं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. DAKE TAI हे यूट्यूब चॅनलवर आपण रोज व्हिडिओ बघत आहात आणि असेच आज आपल्याला अजून पुन्हा व्हिडिओ बघायचे आहेत. खरंच खरंच जीवनामध्ये काय महत्त्वाचं आहे हो? जीवनामध्ये प्रेम महत्त्वाचं आहे का? खरंच खरंच प्रेम महत्त्वाचं आहे? जीवनामध्ये जीवन जगत असताना खरंच प्रेम महत्त्वाचं आहे का? वाटते का तुम्हाला प्रेम महत्त्वाचं आहे? बरं, तुम्हाला काय वाटते? प्रेमच महत्त्वाचं आहे, बाकी गोष्टी नाही महत्त्वाच्या? तर आपण काय करायचं माहीत आहे का? जीवनामध्ये काय महत्त्वाचं आहे आणि जीवन खरंच प्रेमाला आपण एवढं का महत्त्व देतो? प्रेमाला आपण का महत्त्व देतो एवढं? काही झालं तर चालेल, काही झालं तर चालेल, काही कुठेही उजळलं तर चालेल, पण प्रेम, पण प्रेम. नमस्कार, आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण प्रेमाला महत्त्व इतकं का देतो? प्रेमाला महत्त्व इतकं का देतो? कारण प्रेम खरंच इतकं महत्त्वाचं आहे. परवाच एक पंधरा दिवसाखाली मी प्रवास करत असताना प्रवास करत असताना माझी एका मुलीशी भेट झाली. आम्ही एका सीटवर बसलेलो होतो. मला तिने जागा दिली, मी पण बसले. मला पण बोलायचा उल्हास आणि तिला पण बोलायचा उल्हास. म्हणजे मी दिसल्यामुळं तिला काय माहीत नाही, पण तिला थोडंसं आपलं आपलं कोणीतरी असं का वाटलं माहिती नाही, पण ती बोलण्यामध्ये बोलत होती की मला तुम्ही थोडं आपले वाटल्या, आपले. आणि मग तिनं काय केलं माहीत आहे का? मला जागा तर दिलीच. मग आता दोघी एकत्र बसल्यानंतर गप्पा गोष्टी तर चालणार आहेत ना हो. अंगावर शहारे येण्यासारख्या गप्पा गोष्टी झाल्या. हा व्हिडिओ पूर्ण बघल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही आणि हा व्हिडिओ पूर्ण बघावंच लागेल, कारण या व्हिडिओमध्ये अशी स्टोरी दडलेली आहे, त्या मुलीची अशी व्यथा दडलेली आहे, अशी कथा दडलेली आहे की हा पूर्ण व्हिडिओ बघल्यावरच समजेल. मग आम्ही दोघी जवळच बसून प्रवास केला. मी बसल्यामुळं मग त्या मुलीचा नवरा तो उठून गेला, तुम्हीच बसा दोघीजणी म्हणून. आणि आम्ही गप्पा गोष्टी केल्या, ओळख झाली आणि बोलत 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 आम्ही एकमेकीचं असं म्हणजे सांगत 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 तिनं स्वतःचं जीवनाचं चरित्र उकलायला सुरू केलं हो. तिचं नाव स्वाती.
ती मला काकू म्हणत होती, कधी ताई म्हणत होती, कधी काकू म्हणत होती, कधी ताई म्हणत होती. पण तिच्या बोलण्यामध्ये ना इतकी आपुलकी होती की जसं काय मागच्या जन्मी तिचं आणि माझं काहीतरी नातंच असेल असं ती आपुलकीनं एखादी आपल्या घरातलंच कोणीतरी असेल अशा पद्धतीनं मला बोलायला सुरुवात केली होती ना. मी म्हणलं, बेटा कुठली आहेस तू, काय करतेस, काय नाही, माहेर कुठलं, सासर कुठलं. अहो तिनं तिचं चरित्र सांगायला लागली. माझ्या डोळ्याला धारा लागल्या धारा. तो बिचारा नवरा तिचा बाजूला खूप लांब जरासा बसला होता बोलत. आम्हाला वेळ दिला त्याने बोलायला आणि आम्ही मनसोक्त गप्पा केल्या. तिनं सांगायला सुरुवात केली, काकू मी पुणे या ठिकाणी शिक्षणासाठी राहील होते. माझं शिक्षण भरपूर झालेलं आहे. माझ्या वडिलांनी मला खूप शिकवलेलं आहे. पण शिक्षणाला मी पुण्याला बॅचलरमध्ये होते आणि पुण्याला असतानाच माझं ह्या मुलावर प्रेम झालं. माझं ह्या मुलावर प्रेम झालं आणि म्हणतात ना प्रेम आंधळं असते, खरंच ती मुली सांगत होती आणि ती पण रडायची आणि मी पण रडायची. मला पण खूप वाईट वाटलं आणि अंगाला थरार काटा येत होता. ती म्हणली, काकू माझं ह्याच्यावर प्रेम झालं आणि आम्ही दोघांनी कोर्टात लग्न केलं. पण ह्याची कॉस्ट कोणती आहे माहीत आहे? मुस्लिमच आहे. आणि मला प्रेम आंधळं, मला काही सुचलं नाही. माझ्या आईवडिलाचं मला कधीच विचार आला नाही आणि मी लग्न केलं. माझ्या आईवडिलाला पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात आलं. माझे आईवडील पण आले आणि मी याच्या प्रेमाच्या पोटी काय बोलले माहीत आहे? पोलीस स्टेशनमध्ये मी माझ्या वडिलाला चक्क मी ओळखत नाही यांना असं म्हणून सांगून टाकलं. मी अठरा वर्षाच्या वरची असल्यामुळं पोलिसांनी बी खरं धरलं आणि मी याच्यासोबत राहू लागले. माझ्या आईवडिलांना खूप मोठा धक्का बसला की आज काळजाचा तुकडा, सगळ्यात मुलगी ही खरंच किती महत्त्वाची असते हो आईवडिलासाठी. आईवडील मोठ्या विश्वासानं बाहेरगावी ठेवत आहेत आणि त्या मुलीच्या हातून तशी चूक झाली. मग तिचे वडील घरी गेले आणि घरी गेल्यानंतर तिच्या वडिलाला खूप मोठा धक्का बसला आणि एक आठ दिवसानं तिच्या वडिलाला हार्ट अटॅक आला, हार्ट अटॅक, आणि ते मरण पावले. ही मुलगी याच्यासोबत आठ नऊ महिने हिने संसार केला. समाज वेगळा, तिचा समाज वेगळा, त्याचा समाज वेगळा, तरी पण तो आठ नऊ महिन्यामध्ये करोना आला आणि करोनामध्ये ह्याला याच्या ड्युटी गेली, याला व्यसन लागलं आणि तो व्यसनाच्या इतका आहारी गेला की ही नोकरी करायची आणि हिच्या नोकरीवर तो खायचा. असं करत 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 त्या दोघांमध्ये वाद होत होता. वाद झाल्यानंतर तिने सांगितलं की काकू, ताई, आमच्या दोघांमध्ये वाद होत होता आणि वाद झाल्यानंतर मला माझ्या वडिलाची आठवण आली की खरंच मी खूप मोठी चूक केलेली आहे. माझ्या आईवडिलाला जे मी माझ्या आईवडिलासोबत जे मी वागली ना, तर हे मी खूप खूप मोठी चूक केलेली आहे आणि ह्या चुकीला माझे आईवडील मला माफ करतील का काकू, आणि माझे आईवडील भेटतील का मला? आणि माझ्या आईवडिलांनी मला खूप लहानाचं मोठं केलं, लाड केला आणि नको त्या ह्या अशा प्रेमाच्या प्रकरणात मी गुंतून गेले आणि गुंतून जाऊन माझ्या जीवनाची ही बेहात हाल झाली. मी खूप शिकलेली, मेकॅनिकल काही इंजिनियर इंजिनिअरिंग झालं होतं तिचं आणि ती चांगल्या पगारानं नोकरी करू लागली आणि हा कोरोनाच्या काळामध्ये बसून खाऊन व्यसन करून तिलाच भांडू लागला उलटं. याचं वागणं एवढं दिवसांदिवस वाईट होत गेलं आणि काय माहीत कुठं जात होते ती दोघं नवरा बायको. पण ती सांगत होती, रडत होती, सांगत होती, रडत होती आणि तिनं म्हणली, काकू, माझ्या जीवनाची इतकी बरबादी झाली, इतकी बरबादी झाली. मला एका जणाकडून कळालं म्हणे की माझे वडील पण राहिले नाहीत. आता सांगा म्हणे मी काय कमवलं आयुष्यामध्ये. माझा एक चुकीचा निर्णय, एक माझं चुकीचं पाऊल, मी माझ्या वडिलाला गमवून बसले. आणि मी प्रेम केलं तर कोणावर केलं, प्रेम केलं तर कसं केलं? आणि माझं शिक्षणाचं वय, माझ्या वडिलाचा तो स्वप्न, मा मी मोठी झाली पाहिजे, मी शाळा शिकली पाहिजे, मी खूप काहीतरी नोकरी केली पाहिजे, हे माझ्या वडिलाचं स्वप्न जे आहे ते मी धुळीला मिटवलं. आणि ताई, आणि मी काय केले माहीत आहे का? माझ्या आईवडिलाच्या आब्रूचे चिंधडे उडवले, चिंधडे. आणि खरंच हो, ज्यांची मुलगी पळून जाऊन लग्न करते त्या आईवडिलाला काय हो वाटतं हो? त्या आईवडिलाची समाजात इज्जत राहते का हो? नाही. त्या आईवडिलाकड, त्या घरातल्या भावाकड, त्या आईकड लोक अशा नजरेने बघतात की त्यांना ऐकू जायासारखं बोलतात. हो, ह्यांची मुलगी गेली हो पळून, ह्यांची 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 मुलगी पळून गेली, याची बहीण गेली हो पळून, याची बहीण गेली, पळून जाऊन लग्न केलं. असे माझ्या आई वडिलाचे, भावाचे, बहिणीचे इज्जतीचे असे चितडे चितडे उडाले काकू. आणि मी खरंच मला हे माझं प्रेम नव्हतं तर हे एकमेकाला एकमेकाची शरीराची भूकच समजावं लागल. आणि माझं हा हे असं चुकीचं पाऊल आणि माझ्या आयुष्याची राख रांगोळी झाली, राख रांगोळी. आता मी काय करू, कसं करू, काय डिसिजन काय घेऊ? आणि मी आज मी कमवते तरच माझ्या घरात निवाला भेटतो, खायला मिळतं.
तर आता मी अशा माणसाच्या जाळ्यात पडलेले आहे. आमच्या दोघीचं एवढं बोलणं होईपर्यंत तो बिचारा काय माहीत नाही मोबाईल बघत बाजूच्या सीटवर, म्हणजे थोडंसं लांब त्याला न ऐकू जाता असं बसला आणि आमचा प्रवास चालत होता. मी तिला धीर देत होते, बेटा सगळं व्यवस्थित होईल, आता चूक झालेली झाली, तिथं चूक येणार आहे का नाही, पण हिंमत धर तू, हिंमत धरून तू काय कर माहीत आहे का, हिमतीनं निर्णय घे. तू असं करायला नको होतंस, तुझ्या आईवडिलाला विश्वासात घ्यायचं होतंस, तुझ्या तुझं जर प्रेम ह्या मुलावर होतं तर तू आईवडिलाला सांगायचं असते. आईवडील कधीच कोण्या मुलीचं वाईट करत नसतात आणि आईवडिलाचा निर्णय तो वाईट नसतो. ते लेकरासाठी सतत झटत असतात, लहानाचं मोठं करत असतात, तर ते तुमच्या भविष्यासाठीच करत असतात. मग जर तुझे वडील तू जर तुझ्या वडिलाला जर सांगितलं असतं तर कदाचित तुझ्या वडिलानं तुला बरं आणि वाईट असा सल्ला दिला असता. तुला सांगितलं असतं की बेटा हा मार्ग चुकीचा आहे, तुझं ते अल्लड बुद्धी आणि अल्लड बुद्धीमध्ये तू असा मोठा निर्णय घेतलेला आहे, आता मी काय करू, ह्याच्यापासून मला सुटका कशी मिळेल आणि ह्यानं तर मला जगणं मुश्किल केलेलं आहे. माझा मामा बोलत नाही, माझे नातेवाईक बोलत नाहीत, माझे माझ्या सगळ्या नातेवाईकांना माझ्यासोबत रिलेशन तोडून टाकलेलं आहे काकू. आणि तुम्ही मराठी दिसताय आणि मला खरंच खूप जवळचे दिसताय. मला असं वाटते की तुम्हीच माझी मावशी, तुम्हीच माझी आई, तुम्हीच माझी बहीण आहात आणि म्हणून मी हे माझी जीवनाची स्टोरी मी तुम्हाला सांगितली. आणि खरंच तुम्हाला सांगते मी, मला एवढं दुःख झालं, एवढं दुःख झालं की मी परमेश्वराला प्रार्थना केली की हे परमेश्वरा, हिला ह्याच्यातून काढा रे बाहेर. चूक माणसाकडूनच होते, माणूसच चुकीचा पुतळा आहे आणि तशीच खूप भयानक ह्या मुलीकडून चूक झालेली आहे. आणि तिला पण मी धीर दिला. धीर देऊन मी थोडा वेळ विचार करत बसले की हे काय झालं, याच्यातून ही मुलगी बाहेर कशी पडणार आणि हा मुलगा हिला सोडल का, हा सोडू शकणार नाही. आणि ही तर आज ती असं बोलता बोलता बोलून गेली की काकू मला असं वाटते म्हणले की मी आत्महत्या करावं, मला आता माझं जीवन संपवून टाकावं असं वाटत आहे, कारण मी खूप मोठ्या जाळ्यात अडकलेली आहे. आणि तसं म्हणल्यानंतर मी तिला म्हणलं, बेटा जीवन हे एकच वेळेस येते, जीवन हे बार बार येत नसते आणि जीवन एक वेळेसच येत असते आणि एक वेळेसच असते. त्यामुळं तू काय कर माहीत आहे, हिमतीनं जग, तुझ्यासारखंच होणार, तुझ्या मनासारखंच होणार एक दिवस. पण तू जर हिंमत हारलीस तर हे शक्य नाही. तू हिमतीनं हिमतीनं तुझ्या जीवनात मार्ग काढत चल, तुला मार्ग एक दिवस नक्की मिळणार आहे आणि तुझं चांगलं पण होणार आहे. पण तू असा धीर सोडू नकोस. आणि अशीच आमची गप्पा रंगत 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 रंगली. आणि मी मग मी काय केलं माहीत आहे का, माझा स्टॉप आला आणि मी तिथं उतरून गेले. ज्यावेळेस मी उतरत होते हो, तो क्षण असा, तिने माझ्या हातात हात घेतला आणि मला म्हणे, काकू आपली भेट पुन्हा होईल का हो, आणि मला मार्ग मिळेल का, तुम्ही जे सांगता ते खरं होईल का, आणि मी काय करू. मी तिला एकच म्हणलं, तिच्या हातात हात देऊन तिचा निरोप घेताना एकच म्हणलं, रेल्वे थांबत होती, सिटी वाजत होती, स्टॉप आलेला होता, मला उतरण्याची घाई होती, पण त्या घाईत मी तिचा असा हातात हात धरलेला, तिला एकच सांगितलं, बेटा धीर सोडू नकोस, सर्व तुझ्या मनासारखं होणार आहे सर्व, आणि तू धीर सोडू नकोस, तू धीर जर नाही सोडलास तरच तुझ्या मनासारखं होणार आहे, आणि तू हुशारीनं जग, तू जीवन जगताना गाफलपणानं जगू नको, मागं झालेली चूक पुन्हा करू नकोस, आणि तू पुढं हुशारीनं जग. आणि बेटा म्हणून मी तिच्या पाठीवर थोपटलं, माझी बॅग घेतली आणि मी खाली उतरले. माझं मन इतकं विचलित झालं, मला माझ्या मनाला खिन्नता वाटत होती की काय झालं ईशा, हिच्या आयुष्यात काय झालं आणि हिच्या प्रेमाने हिला काय सजा दिली. खरंच मी सांगते, माझी कळकळीची विनंती आहे की मुलींनो, शिक्षणासाठी राहिलात बाहेर, शिक्षणच करा, अशा कुठल्याही प्रेम प्रकरणात पडू नका. आणि जर प्रेम कदाचित झालंच तुमचं तर तो प्रस्ताव आईवडिलापाशी मांडा, कदाचित आईवडील मान्य करतील, पण तुम्ही थोडंसं हुशारीनं जगलं पाहिजे. शिक्षण पूर्ण झाल्यावर प्रत्येक सुख प्रत्येकाच्या आयुष्यात येतंच, सुख मिळणार नाही असं आहे का? मिळतंच. त्यामुळं काय करा माहीत आहे का, थोडंसं हुशारीनं जगा, थोडंसं हुशारीनं जगा.